आपल्या सर्वांना माहिती की यू एस एने मॅनहॅटन प्रोजेक्टच्या अंतर्गत ॲटॉमिक बॉम्ब तयार केला आणि तो जगातला पहिला देश बनला ज्याने हा ॲटॉमिक बॉम्ब तयार पण केला आणि यूज पण केला. पण याच्यासोबत अजून दहा देश होते ज्यांनी यू एस एच्या पावलावर पाऊल ठेवून ॲटॉमिक बॉम्ब्स बनवले. यामधील काही देशांनी त्यांच्या मित्र देशांकडून टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करून ॲटॉमिक बॉम्बचा शोध लावला आणि काही देशांनी त्यांच्या शत्रू देशांकडून जे डिझाईन्स आहेत किंवा टेक्नॉलॉजी आहे ती चोरून त्यांनी स्वतःचा ॲटॉमिक बॉम्ब बनवला. म्हणजे ॲटॉमिक बॉम्ब बनवण्यासाठी साम, दाम, दंडभेद या सर्व प्रकारच्या टेक्निक्सचा यूज करून या दहा देशांनी ॲटॉमिक बॉम्ब्स तयार केले. मग आता याच्यामध्ये मॅनहॅटन प्रोजेक्ट जेवढा इंटरेस्टिंग होता, त्यासोबतच ट्रिनिटी टेस्ट जेवढी इंटरेस्टिंग होती, त्याच प्रकारे हे जे दहा देश आहेत यांनी ॲटॉमिक बॉम्ब्स कसे बनवले याची स्टोरी पण एकदम इंटरेस्टिंग आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ही जी टाईमलाईन आहे, या टाईमलाईननुसार प्रत्येक देशाने कधीही ॲटॉमिक बॉम्ब्स तयार केले आणि त्यासोबत अजून असे कोणते देश आहेत जे भविष्यामध्ये ॲटॉमिक बॉम्ब्स तयार करू शकतात. याची सुरुवात झाली एकोणीसशे अडोतीसमध्ये. जर्मन सायंटिस्टने शोधून काढलं nuclear fission. आता याच्यामध्ये एक्झॅक्टली होतं काय, जो अणू आहे त्याला विभाजित केलं जातं आणि हे विभाजन कंटिन्युअसली होतं आणि त्याच्यामुळे एक चेन रिॲक्शन तयार होते आणि या चेन रिॲक्शनमुळे अतिशय जास्त प्रमाणामध्ये एनर्जी बाहेर पडते. nuclear फिजनच्या रिसर्चनंतर अल्बर्ट आईन्स्टाईनने एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये यू एस एला सांगितलं की ही जी एनर्जी आहे याचं कन्व्हर्जन जर्मन्स लोक या वेपन्समध्ये पण करू शकतात. याच्या लगेचच नंतर यू एस एने त्यांचं रिसर्च चालू केलं ॲटॉमिक बॉम्ब बनवण्याचं.
Truman was at Potsdam, awaiting the results of the test so that the Allies could plan their attack on Japan, and hoping that a successful
याच्यामध्ये त्यांना मुख्यतः तीन देशांनी मदत केली. पहिला होता ब्रिटन, त्यानंतर कॅनडा आणि स्वतः यू एस ए. या तिघांनी मिळून प्रोजेक्ट मॅनहॅटन सुरू केलं. आणि आता कॉम्पिटिशन डायरेक्टली जर्मन सायंटिस्टसोबत होतं आणि पैशाची गरज खूप होती. त्याच्यामुळे यू एस एने जवळजवळ त्याच्या जी डी पीच्या एक टक्के हा फक्त प्रोजेक्ट मॅनहॅटनसाठी बाजूला ठेवला होता. मे एकोणीसशे पंचेचाळीसपर्यंत जर्मनीने हार मानली की याच्यामध्ये रिसर्चच करायला नको. जुलैमध्ये राष्ट्राध्यक्ष ट्रुमन, त्यासोबत स्टालिन आणि चर्चिल यांची पॉट्सडॅम परिषद भरली. या परिषदमध्ये निर्णय घ्यायचा होता की आता जर्मनी तर युद्ध हरलेलं आहे, आता याचं पुढं काय करायचं. मग या परिषदेतच प्रेसिडेंट ट्रुमनला एक न्यूज मिळाली की ट्रिनिटी टेस्ट आहे जी न्यू मेक्सिकोमध्ये पार पाडली गेली ती यशस्वी ठरलेली आहे आणि अशाच प्रकारे मानवाला सर्वात पहिला अणुबॉम्ब मिळाला. पहिला अणुबॉम्ब मिळाला. आता ट्रुमन यांनी ही गोष्ट स्टॅलिनला सांगितली की आमच्याकडे ॲटॉमिक बॉम्ब आलेला आहे आणि हे याचा उपयोग आम्ही जपानवर करणार आहोत. पण स्टॅलिन काय एवढे सरप्राईज वाटले नाहीत, कारण की सोव्हिएत युनियनचे स्पाईस ऑलरेडी प्रोजेक्ट मॅनहॅटनमध्ये सामील झालेले होते. आणि पॉट्सडॅम कॉन्फरन्सच्या लगेचच पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्टमध्ये जपानवर दोन ॲटॉमिक बॉम्ब टाकण्यात आले, ज्याचं नाव होतं लिटल बॉय आणि फॅटमॅन. जपानवरील हल्ल्यानंतर जगाला कळलं की या ॲटॉमिक बॉम्बची ताकद किती आहे. मग हे ॲटॉमिक बॉम्ब्स तयार करण्यामध्ये पूर्ण देशांची रेस सुरू झाली. या या रेसमधील दुसरा कंटेस्टंट होता सोव्हिएत युनियन. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये जर्मन, ब्रिटिश आणि जे यू एस एचे सायंटिस्ट होते त्यांनी nuclear फिजनवर रिसर्च पेपर पब्लिश करणं बंद केलं. याच्यावरून सोव्हिएत युनियनला कळलं की आता याचा प्रॅक्टिकल यूज सुरू झालेला आहे. मग त्यासोबतच त्यांनी त्यांचं काम अजून जोरात सुरू केलं. ज्यावेळेस अमेरिकेने जपानवर हल्ला केला त्यानंतर सोव्हिएत युनियनने हे काम अजून जोरात सुरू केलं. पण जे स्पाईज होते मॅनहॅटन प्रोजेक्टमध्ये त्यांच्याकडून जे डिझाईन्स येत होते, सोव्हिएत युनियनला कुठं ना कुठं तरी असं वाटत होतं की हे स्पाईज डबल एजंट आहेत, म्हणजे मे बी हे चुकीची डिझाईन आपल्याला प्रोव्हाइड करत आहेत. जर्मन सायंटिस्ट पकडले होते, त्यांच्या मदतीने ही रिसर्च सुरू करण्यात आली आणि जे यू एस एचे डिझाईन्स होते ते फक्त कन्फर्मेशनसाठी ठेवले. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये लगेचच सोव्हिएत युनियनने आर डी एस वन नावाची टेस्ट केली आणि त्यानंतर जगाला दाखवलं की सोव्हिएत युनियनकडे पण ही पॉवर आहे की तो जगातील दोन नंबरचा ॲटॉमिक बॉम्ब असणारा देश बनला. आणि डेफिनेटली ज्यावेळेस कुठल्याही एका क्षेत्रामध्ये दोन पॉवरफुल खिलाडी येतात त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन चालू होतं आणि ह्या कॉम्पिटिशनमुळे जगामध्ये जे कोल्ड वॉर आहे त्याची सुरुवात झालेली होती. आता या टाईमलाईनमध्ये तिसरा मेंबर आहे युनायटेड किंगडम. युनायटेड किंगडमने एकोणीसशे चाळीसमध्येच रिसर्च पेपर सुरू केले होते. त्या प्रोजेक्टचं नाव होतं ट्यूब अलॉयज प्रोजेक्ट. या प्रोजेक्ट अंतर्गत जेवढे काही रिसर्च पेपर आहेत ते सर्व यू एस एला देण्यात आले आणि मर्ज केले प्रोजेक्ट मॅनहॅटनमध्ये. पण कारण काय होतं? कारण युनायटेड किंगडम हा जरा जास्त इन्व्हॉल्व झाला होता वर्ल्ड वॉर टूमध्ये. त्यांच्याकडे तेवढे रिसोर्सेस पण नव्हते आणि टाईम पण नव्हता. आता तुम्ही म्हणाल की एवढी इम्पॉर्टंट रिसर्च जसं की ट्यूब अलॉयज प्रोजेक्ट आणि ॲटॉमिक बॉम्बची जी रिसर्च होती ही यू एस एला डायरेक्ट का देण्यात आली? कारण की युनायटेड स्टेट्स आणि युनायटेड किंगडममध्ये करार झाला होता, ज्याला आपण क्युबेक ॲग्रीमेंट म्हणतो. या ॲग्रीमेंटनुसार जेवढं काही ॲटॉमिक बॉम्बचे रिलेटेड टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आहे ते एकामेकाला आदानप्रदान करण्यात येणार होतं. पण ज्यावेळेस यू एस एने एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये सक्सेसफुली ह्या टेस्ट केल्या आणि ॲटॉमिक बॉम्ब त्यांच्याकडे आला, त्यांनी साफ नकार दिला की आम्ही ही टेक्नॉलॉजी कोणालाही देणार नाही आहे. आता ब्रिटनला कळलं होतं की यू एस एवर विश्वास ठेवून जमणार नाही आहे. ट्यूब अलॉयज प्रोजेक्टमध्ये त्यांचं जवळजवळ अर्धं काम ॲटॉमिक बॉम्ब बनवण्यासाठीचं ऑलरेडी झालं होतं. आता फक्त त्यांना अर्धं काम करायचं होतं राहिलेलं. ॲटॉमिक बॉम्ब बनवण्यासाठी कुठलेही दोन महत्त्वाचे घटक लागतात. पहिली म्हणजे ती टेक्नॉलॉजी जी यू केकडे ऑलरेडी आलेली होती आणि त्यानंतर होतं रॉ मटेरियल म्हणजे युरेनियम. आणि त्यावेळेस युनायटेड किंगडमच्या खूप साऱ्या कॉलनीज होत्या आणि त्या कॉलनीजमधून युरेनियमचा साठा त्यांना भरपूर प्रमाणात आला. आणि त्यानंतर ब्रिटनने एकोणीसशे बावन्नमध्ये जे ऑस्ट्रेलियातील मॉन्टेबेलो बेट आहे तिथे एक ऑपरेशन सुरू केलं. ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन ह्युरिकेन आणि याच्या अंतर्गत एक यशस्वी ॲटॉमिक बॉम्बची चाचणी करण्यात आली आणि अशा प्रकारे या क्लबमध्ये सामील होणारा हा युनायटेड किंगडम तिसरा देश बनला. आता पुन्हा आपण अमेरिकेकडे वळूया. अमेरिकेला जरासुद्धा वाटलं नव्हतं की एवढ्या कमी वेळामध्ये सोव्हिएत युनियन ॲटॉमिक बॉम्ब बनवेल.
मग एक अपर हँड असण्यासाठी त्यांनी एक नवीन वेपन तयार करायचा निर्णय घेतला, ज्या वेपनचं नाव होतं थर्मोन्युक्लिअर वेपन. या थर्मोन्युक्लिअर वेपनमध्ये मुख्यतः एक सायंटिफिक प्रोसेस घडते, ज्याचं नाव आहे nuclear फ्युजन, जी सूर्यामध्ये घडते. याच्यामध्ये होतं काय, nuclear फ्युजनमध्ये जसं ॲटम विभाजित होत होता, याच्यामध्ये दोन ॲटम्स एकमेकांना जोरात धडकतात आणि याच्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये एनर्जी तयार होते. लिटल बॉय आणि फॅटमॅन जे जपानवर वापरले होते त्यांच्यामध्ये तयार झालेली त्याच्यापेक्षा साडेचारशे पट जास्त एनर्जी एका हायड्रोजन बॉम्बपासून तयार होतो. प्रोजेक्ट मॅनहॅटनचे प्रमुख ओपनहायमर यांनी ऑलरेडी सांगितलं होतं की हा हायड्रोजन बॉम्ब अतिशय धोकादायक आहे, पण तरीही प्रेसिडेंट ट्रुमन यांनी या प्रोजेक्टला हिरवा कंदील दाखवला. एकोणीसशे बावन्नमध्ये I V mic नावाचा पहिला हायड्रोजन बॉम्ब फोडण्यात आला, जो जवळजवळ साडेचारशे पट जास्त घातक होता हिरोशिमा आणि नागासाकीवर टाकलेल्या बॉम्बपेक्षा. पण सोव्हिएत युनियन डेफिनेटली याच्यानंतर शांत बसणार नव्हतं. त्यांनी पण एकोणीसशे पंचावन्नमध्ये लगेचच R D S thirty seven नावाची एक टेस्ट केली आणि त्यांना पण भेटला हायड्रोजन बॉम्ब. आणि लगेचच पाठोपाठ एकोणीसशे सत्तावन्नमध्ये ऑपरेशन ग्रॅपलच्या अंतर्गत ब्रिटनने पण हायड्रोजन बॉम्ब फोडला. आता या लिस्टमध्ये चौथा देश आहे फ्रान्स. प्रोजेक्ट मॅनहॅटनमधील जे फ्रेंच सायंटिस्ट होते आणि इस्रायल या दोघांच्या मदतीने त्यांनी ॲटॉमिक बॉम्बचा कार्यक्रम सुरू केला. फ्रान्सचा मुख्यतः फोकस वेपन्सपेक्षा एनर्जीवर होता, पण सोव्हिएत युनियन आणि यू एस एमध्ये जे वाढतं टेन्शन आहे आणि युरोपमध्ये महाशक्ती बनण्याचं जे ॲस्पिरेशन होतं त्याच्यामुळे फ्रान्सने पण ठरवलं की आपण पण एक ॲटॉमिक बॉम्ब तयार करायलाच हवा. आता फ्रान्सला ॲटॉमिक बॉम्ब मिळण्यामागे सर्वात महत्त्वाचा वाटा होता त्यांचे प्रेसिडेंट चार्ल्स दे गॉल. त्यांना वाटत होतं की फ्रान्सला खरोखरच सार्वभौम आणि शक्तिशाली बनवायचं असेल तर फ्रान्सकडे हे वेपन्स असायला हवेत. फ्रान्सने त्यांच्या वसाहतीमधून जसं की नायजर, मॅदागास्कर आणि गबॉनमधून युरेनियमचा साठा मिळवला आणि फायनली फ्रान्सने एकोणीसशे साठमध्ये सहारा वाळवंटातील अल्जेरिया येथे जेर्बे ब्लू नावाची चाचणी केली आणि त्यांनाही मिळाला त्यांचा ॲटॉमिक बॉम्ब. आणि त्यानंतर लगेचच एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्यांनीही हायड्रोजन बॉम्बची चाचणी केली. आता या लिस्टमध्ये पाचवा देश आहे चीन. चीनला वाटलं की यू एस ए विरुद्ध आपल्याकडे पण ॲटॉमिक बॉम्ब असायला हवा. सोव्हिएत युनियनचे क्रुशेव आणि चीनचे माओ यांच्यामध्ये घनिष्ठ मैत्री होती, पण कुठे ना कुठेतरी क्रुशेव यांनी त्यांचे जे व्हॅल्यूज आहेत ते कम्युनि कम्युनिझमपासून थोड्या वेगळ्या करायला चालू केल्या आणि हे माओ यांना काय पटलं नाही. क्रुशेव आणि माओ यांच्यामध्ये वैचारिक मतभेद वाढले. क्रुशेव यांनी चीनला जेवढी मदत दिली ती सगळी मदत वापस काढून घेतली आणि त्यानंतर चीन हा एकटा पडला होता. पण चीन शांत बसला नाही. त्यानंतर चीनने त्यांचं काम अजून जोरात सुरू केलं आणि याच्यामध्ये चीनला जॅकपॉट म्हणून चीनमध्ये युरेनियमचे खूप सारे साठे पण सापडले. एकोणीसशे चौसष्टमध्ये चीनने प्रोजेक्ट फाईव्ह नाईन सिक्सच्या अंतर्गत पहिला ॲटम बॉम्ब बनवला त्यांचा आणि लगेचच बत्तीस महिन्यानंतर त्यांनी त्यांचा पहिला हायड्रोजन बॉम्ब बनवला.
हा एक रेकॉर्ड होता, कारण की कुठल्याच देशाने ॲटॉमिक बॉम्ब बनवल्याच्या लगेचच नंतर हायड्रोजन बॉम्ब एवढ्या लवकर बनवला नव्हता. आता या लिस्टमध्ये सहावा देश आहे इस्रायल. इस्रायलने अजून ऑफिशियली मानलंच नाहीये की त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा ॲटॉमिक बॉम्ब आहे, पण असं मानलं जातं की एकोणीसशे सदुसष्टच्या सुमारास त्यांनी ॲटॉमिक बॉम्बची त्यांची पहिली चाचणी घडवून आणली होती. आता या लिस्टमध्ये सातवा क्रमांक लागतो आपल्या भारताचा. एकोणीसशे चाळीस पासूनच रिसर्च चालू झालं होतं, पण ज्यावेळेस भारत चीन युद्ध झालं आणि चीनने आपला पराभव केला, त्यानंतर एकोणीसशे बासष्ट नंतर ह्या ॲटॉमिक बॉम्बच्या रिसर्चला अजून जास्त वेग मिळाला. भारत फक्त अणुऊर्जा विकासासाठी याचा उपयोग करत होता. कॅनडा आणि यू एस ए सारख्या देशांकडून जे रॉ मटेरियल्स आणि रिॲक्टर्स मिळत होते त्याचा उपयोग फक्त एनर्जीसाठी होत होता, पण त्यासोबत गुप्तपणे शस्त्रसुद्धा विकसित करायचा कार्यक्रम चालू होता. आणि पुढे एकोणीसशे चौऱ्याहत्तर under the operation smiling Buddha पोखरणमध्ये चाचणी करण्यात आली आणि या चाचणीनंतर भारताने सांगितलं की हा जो nuclear एक्सप्लोजन होता हा पीसफुल होता. आता आठवा देश आहे साऊथ आफ्रिका. साऊथ आफ्रिकेची कहाणी थोडीशी इंटरेस्टिंग आहे, कारण की नॅचरल युरेनियम हे साऊथ आफ्रिकेमध्ये सर्वात मोठे होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून त्यांनी फक्त एनर्जीसाठी युरेनियमचा उपयोग केला होता, पण एकोणीसशे साठ आणि सत्तरच्या दशकामध्ये अंगोला आणि नामिबिया देशांमध्ये सोव्हिएत युनियनचं वर्चस्व वाढत गेलं. त्यानंतर साऊथ आफ्रिकेने ठरवलं की आपल्याला पण ॲटॉमिक वेपनायझेशनची खूप गरज आहे आणि त्यांनी फायनली एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये चाचणी करायचं ठरवलं. पण सोव्हिएत युनियनच्या सॅटेलाइटने ते पकडलं आणि यू एस एला सांगितलं आणि यू एस एच्या दबावामुळे ती चाचणी कॅन्सल करण्यात आली. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये वेला इन्सिडेंट झाला, ज्यामध्ये असं सांगितलं जातं की इस्रायल आणि साऊथ आफ्रिकेने यांनी सोबतच चाचणी केली होती. एकोणीसशे ऐंशीच्या मध्यापर्यंत साऊथ आफ्रिकेने हिरोशिमा आणि नागासाकीवर टाकलेल्या बॉम्बसारखे एक्झॅक्टली सहा अणुबॉम्ब तयार केले होते. पण आधी सांगितल्याप्रमाणे साऊथ आफ्रिकेची केस ही इंटरेस्टिंग कशामुळे आहे? एकोणीसशे नव्वदच्या नंतर जे सोव्हिएत युनियन आहे ते कोसळलं. मग आता धोका होता साऊथ आफ्रिकेवर, तो टळला होता. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, ज्यांनी जेवढे काही ॲटॉमिक बॉम्ब्स तयार केले होते त्यांनी ते नष्ट करून टाकले आणि हा जगातील पहिला देश बनला ज्यांनी ॲटॉमिक बॉम्ब्स नष्ट केले. आता या लिस्टमध्ये नववा देश आहे पाकिस्तान. एकोणीसशे एकाहत्तर नंतरच्या एकदम घाण हारेनंतर त्यांनी ठरवलं की आपल्याला पण ॲटॉमिक बॉम्ब तयार करायला हवा. त्यांच्या पंतप्रधानांनी म्हटलं की भारताने जर ॲटॉमिक बॉम्ब तयार केला, आम्ही गवत खाऊ, पाने खाऊ, अगदी उपाशी राहू, पण आम्ही पण ॲटॉमिक बॉम्ब बनवूच. पाकिस्तानी सायंटिस्ट अब्दुल कादिर खान हा डच ॲटॉमिक सेंटरमध्ये काम करत होता. तिथून त्याने युरेनियम एनरिचमेंटची जी ब्ल्यू प्रिंट आहे ती चोरली आणि पाकिस्तानामध्ये पाठवली. आणि त्यासोबतच चीननेही मदत केली, कारण की चीनला पण एक दुश्मन का दुश्मन दोस्त बनवायचा होता. यामध्ये अमेरिकेने पाकिस्तानचा हा कार्यक्रम बंद करण्यासाठी काही फारसे पावलं उचलले नाही, कारण की सोव्हिएत युनियनचं जे अफगाणिस्तानमधलं आक्रमण होतं त्याच्या विरोधात यू एस एला एक महत्त्वाचा मित्र पाहिजे होता पाकिस्तानाच्या रूपामध्ये. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारताने पाच चाचण्या केल्या पोखरणमध्ये आणि लगेच एक आठवड्यानंतर जे पाकिस्तानची रॉस्को पर्वतरांग आहे तिथे त्यांनी अंडरग्राऊंड पाच ॲटॉमिक बॉम्ब फोडले. याच्यामध्ये हायलाईट म्हणजे भारताची नो फर्स्ट यूज पॉलिसी आहे, म्हणजे भारत कधीही पहिला हल्ला करणार नाही. याच्या उलट पाकिस्तानची फर्स्ट यूज पॉलिसी आहे, म्हणजे पाकिस्तान मे बी पहिला हल्ला करू शकतो. या लिस्टमध्ये सर्वात शेवटचा दहावा मेंबर आहे नॉर्थ कोरिया. एकोणीसशे पन्नासच्या दशकात सोव्हिएत युनियनने त्यांना मदत केली होती nuclear एनर्जीसाठी, पण त्यानंतर वेपनायझेशनसाठी त्यांनी साफ नकार दिला आणि ॲलिजिटली चायनाच्या मदतीने त्यांनी दोन हजार सहामध्ये ॲटॉमिक बॉम्बची पहिली चाचणी घडवून आणली. त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार तेरा, दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरामध्ये शक्तिशाली ॲटॉमिक बॉम्ब आणि हायड्रोजन बॉम्बच्या त्यांनी चाचण्या केल्या. तर हे होते असे देश की ज्यांच्याकडे ऑलरेडी ॲटॉमिक बॉम्ब्स आहेत. पण अजून असे देश आहेत जसं की ब्राझील, अर्जेंटिना, स्वीडन, Iraq, Iran आणि सिरिया, हे असे देश आहेत की हे नियर फ्युचर बनवू शकतात ॲटॉमिक बॉम्ब्स. आंतरराष्ट्रीय दबाव आणि इस्रायलच्या हल्ल्यामुळे काही देशांनी त्यांचे जे ऑपरेशन्स आहेत ते थांबवले आहेत किंवा बंदच करून टाकलेले आहेत. याचं प्राईम एक्झाम्पल आहे इराण. आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.